ताई, स्वामी सेवेला सुरुवात कशी करायची, स्वामींची नित्यसेवा कशी करायची, तर चला आज सांगते तुम्हाला. नित्यसेवेसाठी लागणारी महत्वाची गोष्ट म्हणजे ही दोन पुस्तकं आहेत. नित्यसेवा मंत्र व स्तोत्रमध्ये बघा स्वामी स्तवन दिलेलं असतं. तर सुरुवात आपल्याला स्वामी स्तवनाने करायची असते. त्यानंतर यामध्ये दिलेलं आहे की एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही अकरा माळी केलात तर अतिउत्तम. त्यानंतर खूप महत्वाचा ग्रंथ तो म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. याचे तीन अध्याय रोज वाचायचे आहेत. पहिला म्हणजे आपला भूतकाळ, दुसरा म्हणजे आपला वर्तमान काळ आणि तिसरा म्हणजे आपला भविष्यकाळ. तर अशा प्रकारे करायचे स्वामींची नित्यसेवा. तर स्वामी केंद्रांमध्ये तुम्हाला ही पुस्तकं मिळून जातील. स्वामींना रोज पाणी ठेवायचंय, त्यानंतर खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे स्वामींची सर्वात सोपी आणि सर्वात प्रभावशाली म्हणजे नित्यसेवा आपण करू शकतो. सेवेबद्दलची अधिक माहिती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.